फोन लागत नाही. अरे कुठे गेली की काय, काही समजत नाही. फोन पण नाही लागून राहिला. परत एकदा बघतो. शट, कुठे गेली कुणास ठाऊक. केव्हाचा प्रयत्न करून राहिलो पण फोन नाही लागत. कठीण आहे, कठीण आहे या बाईचं. नवरा म्हणजे नुसतं तिने एक पोतेरं करून ठेवलं. गाव
हॅलो. काय ग शितली, काय म्हणतेस? बरी आहेस का? हा, बरं आहे. तुझा नवरा पण बरा आहे. चांगला झुपलाय कामावर. हा, करतातच काम. होय. करून घेते त्यांच्याकडनं जमिनीचं काम चांगलं. होय, आता काय करणार मग, अशीच पडीक जमीन होती. बरं झालं पाठवलीस त्याला ते. घेऊन आले बघ मी कशी जबरदस्तीने त्याला इकडं. लावते तर चांगली कामाला. नाही बाई, नजरेसमोर अजिबात हलून देत नाही आता. बघतेच कसा काम करत नाही तो. हा, तू बरी आहे का? होय, नीट राहा. मग तुला पण घेते मी बोलून इथंच. मग राहा आपले दोघं चांगले. बरं का? ठेवू का मग आता? होय होय, चल नीट राहा बरं का. हम्म.
अगं तुला काही कळतं का? नुसती रिकाम टेकड्यासारखी त्या मोबाईल डोकं घालून बसते. अगं त्या जावायला कामाला लावलं, मी काय कमी पडत होतो का तुला? नाही म्हणजे कामाला मी कमी पडत होतो का? सगळी घरची कामं मी करतोच ना.
अहो तुमच्या हातनं होत नव्हतं ना, म्हणून तर जावयाला बोलून घेतलं शेताच्या कामाला.
वा वा, माझ्या हातनं होत नव्हतं तो रांगडा गडी बरा वाटला तुला कामा.
हा हा, जास्त बोलायचं कारण नाही, मी आधीच सांगते तुम्हाला.
नाही नाही, कामासाठी बरा वाटला.
हा हो.
अगं पण पाहुण्या माणसापासून काम करून घेणं हे चांगलं आहे का?
अहो ते गावात तरी काम सोडून कुठं गावभर हुंडकत होत,
अरे पण गावातली लोक शेण घालतायत ना माझ्या तोंडात की कसं का तुम्ही जावायला कामाला लावलं.
गावभर हुंडरत होतं ते गावभर इकडं. मी इकडं आणून कामाला लागले ते का वाईट केलं का?
हा पहिले अरे साखर आणायला गेलो तुम्ही हुंडरत नव्हतो. हा लक्षात ठेव, तुम्ही फुकट हुंडरत नाही गावा, इथले घरची कामात माझ्या याच्याने सरत नाहीत.
हो हो.
हा आणि तुला हे समजायला पाहिजे ना का पहिले त्याच्या नावानं शेती करून दिली, मग त्याला प्रेमानं घरी बोलावलं आणि जुंपलं शेताच्या कामाला.
हा,
वा ग भवानी वा.
जावयाला 12 एकर जमीन नावावर करून दिली की नाही, मग आता करणार कोण?
हा मग आता तो मालक झाला आणि तू मालकीन कुठे राहिली?
राज्य आपलंच आहे.
गेलं राज्य, गेलं. काही राज्य काही राज्य बीज्य नाही, गेलं तुझं राज्य.
मी करून घेते ना त्यांच्याकडनं काम. हा, 12 एकर जमीन नावावर केली आहे, काम तर करावंच लागेल ना.
अगं नावावर त्याच्या तू काही मालकीन नाही आता, अजिबात नाही.
मीच मालकीण आहे, आपलंच राज्य आहे.
संपलं तुझं राज्य, आता आमचं बी संपलं म्हणा.
नाही नाही,
आणि हे बघ, तू जास्तीची अक्कल नको पाजव, सांगून ठेवतो तुला. अगं हे जावायला कामाला लावणं हे आणि तू काय मालकीन आहे का? हा
मालकीण मीच आहे. मी फक्त 12 एकर जमीन त्याच्या नावावर केली आहे. बघा कसा लावलाय कामाला.
जाऊ, तुला काही समजायचं नाही.
हा, कसा राबून घेते पाहिलं का त्याच्याकडनं?
अरे काही नाही समजायचं.
हा हा,
गाढवा पुढे वाचली गीता म्हणे रातचा गोंधळ बरा होता. भवाने काय काय पालथ्या गाड्यावर पाणी आहे तुझं, म्हणजे पालथ्या गाड्यावर पाणी, काय टाळक्यात बसायचं नाही तुझ्या.
नजरेसमोर हलून देते का त्याला कामाचं? बघा कसा राबतोय. काय नाही काय नाही. हो हो. हम्म.
कठीण आहे रे देवा, कठीण आहे देवा.
कठीण काय कठीण.
हिच्या पुढे राहणं म्हणजे आता देवा उचल रे बाबा लवकर, आता उचल लवकर.
हम्म. हो.
कठीण आहे देवा, कठीण आहे.
जाऊ दे तिकडं. सारखं कटकट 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 बोंबलत असतं म्हातारं, काम नाही काय नाही.
जावे बापू,
बोला की मामा,
मला क्षमा करा.
काय झालं?
अहो मी तुमच्या गुणांकडे पाहून मुलगी दिली तुम्हाला. काय माझं स्वप्न होतं, पण या भवानीनं इथं तुमच्यासारख्या साध्या सुध्या प्रेमळ माणसाला कामाला लावलं. हो आज आज याच्यासाठी भांडलो मी तिच्यासोबत.
काय म्हणता
हो पण ती भवानी आली नाही आटोक्यात, अजिबात नाही.
मामा? तुम्ही पहिलीच सरळ करायला पाहिजेत होती.
अरे बाबा प्रयत्न केले रे सरळ करायचे, पण आता माझ्या हातचं थोडं कमी पडलं ना.
काय करता त्याला आता, तुमचं नशीब.
हा असंच म्हणावं लागेल बाबा, नसीब म्हणून. पण बापू तुमचं नसीब मला जरा बरं वाटतं, म्हणजे तुमची सूत्र तिच्याशी चांगली जुळतात. पण तिला असं नको करायला होतं. अरे गावात किती लोक मला चेष्टा करतात माझी की जावायला बोलावलं, त्याला कामाला लावलं, शेती दिली, नावावर करून दिली, त्याला घरगडी म्हणून काम करतात, तुम्ही का कमी पडता का? मी तिला हे म्हणलो, मी म्हटलं तुला काय कमी करतो का मी? नाही म्हटलं कामाला कामाला हो म्हणे, म्हणून तर मी बोलावलं जावायला बापू.
असं म्हणले?
हो.
बरं मामा, काम तर करावंच लागेल की बरं. कामाशिवाय काय पर्याय?
नाही, पर्याय कामाशिवाय नाही, पण जावई बापू तुमच्यासारख्या शिकल्या सवर माणसानं हे असं काम करणं मला नाही योग्य वाटत, मला नाही योग्य वाटत.
ते तुमचं खरंय मामा, आपण काम केल्याशिवाय पोट कसं भरेल? कुठेही काम करावंच लागणार.
ते खरं आहे म्हणा, पण आता तुम्ही 12 एकरचे मालक आहात. आता मालकानं असं काम बिम करणं म्हणजे, आणि ते आता जावाय माणसानं आमच्या गावात येऊन आमच्या घरी राहून कामं करायचं, गाव काय म्हणतं, गावात लोक काय म्हणतात जावई बापू?
आता काय, आता आलंय कर्मात भोगावंच लागेल.
तुम्ही पण भोगताय आणि मी पण भोगतोय, पण मला असं वाटतं तिनं माझ्यासारखा तुमच्या जीवाचा चेंदामेंदा नको करायला पाहिजे.
तुम्हीच पहिल्यांदा मोकळी सोडली मामा, काय सांगता. तेव्हाच दोन दोन ठोके टाकले असते तर.
नाही, ठोकलं म्हणजे तसा मी प्रयत्न केला बापू.
कोण ठोकलं, तुम्ही का तिनं?
नाही, आता असं झालं असेल कधी इकडून तिकडे. आता कसं आहे की नवरा बायकोचं असतात ना, आता झालं घडलं, पण मला राहून राहून शंका अशी वाटते की तिनं तुम्हाला प्रेमानं इथं बोलावलं, शेती नावानं करून दिली आणि हळूच प्रेमानं कामालाही लावलं. आता याच्यात तिचा काय भाग आहे, काय तिचा उद्देश आहे, काय तिच्या मनात आहे बापू?
काय करता मामा, केसानं गळा कापलाय हो इथं.
हा, त्याचीच तर मला चिंता वाटते जावाई बापू, की माझ्यासारखा नाम्या तुमचा नाही झाला पाहिजे.
अहो बाईच्या अंगात 36 नखरे असतात.
असं
ब्रह्मदेवाला नाही कळली ती, आपल्याला काय कळणार?
असं म्हणजे ते काय ते बकरी आणि काय बाई ते म्हणतात ना काय, हा ते म्हणजे कसं कसं ते काय तुम्ही काय काल बोलले होते ना ते बकरीन काय बाईचं बकरी,
हा हा, तसंच बोललो असेल मी भावनेच्या भरात, मला काय लक्ष नाही ते.
हा पण पण
पण तुमच्याकडे पाहून पण मला लय दया येते बरं मामा.
मला पण तेच वाटतं ना बापू, मी त्याच्यासाठी भांड भांड भांडलो पण बच्चर नाही झाले भवानी. मला थेरडा म्हणतो ती, थेरडा बोलली मला. आता मला सांगा बापू, मला काय कमी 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 पडतो का मी?
तुम्ही काय काय नाही केलं तिच्यासाठी.
अरे चानच भेटला, मी केलं ना, मी सगळं केलं, पोरचं लग्न लावून दिलं, तुमचा सगळा संसार थाटून दिला, हे केलं ते केलं, पण आता कसं काय जमणार बापू?
पहिल्यांदा तुम्ही बुलेट मध्ये तेल टाकून दोघ जण घाटानं गाड्या चलून नेल्या.
नेल्या का नाही, नेल्या का नाही? अहो हे माझ्यासाठी त्या साताऱ्याला चौकात उभी राहत होती ना, कवा येतो कवा येतो कवा, आणि आता आजच्या तारखे मला बुटगं म्हणते, बुटगं. हा अरे माझ्या राजा, touch screen touch screen touch screen.
आणि तेव्हा काय म्हणत होती? बाबा हा, लय लाडू फुटले मामा. अरे वा.
आता आता ते जुन्या गोष्टी आठवल्या ना तर बरं बरं वाटत.
आणि आता आता आता
अरे आता आता तर कडक लक्ष्मी बा, नुसती कडक लक्ष्मी, कुठलाच चान्स नाही आता.
तुम्ही एकच करा आता, हानाच एकदा.
बघतो आता प्रयत्न करून, पण बापू या हाना आणि तुमची मदत लागेल मला.
कव्हाय बोलवा,
तुम्ही माझ्या सोबत राहा,
दार्यावरच खोरं घेऊन येतो,
मग बांधतो मी हिंमत,
टाकू दोन दोन ठोकर.
बांधतो हिंमत गडी.
बांधा. चला मग मामा आता हा पुढे तुम्ही, मी आहेच तुमच्या माग.
नाही मी होतो पुढं, पण तुम्ही माया माग राहा.
खंबीर.
हा चल.
चला बांधा कंबर मग आता.
हा
हो द्या.
हट हट. तुला काय वाटलं मी घाबरतो तुला?
काय आलं?
आता मी समजूतदारपणा घेत होतो. आता दाखवतो तुला या हिम्मतरावची हिम्मत. हा अगं जवानी खूप गाजवली आहे म्या. अगं असं थर कापत होतो लोक मला. जाव आ जाव.
आलो आलो. काय मामा?
अरे काही नाही, अरे
म्हातारा कसं येड्यासारखं करायला लागले, येड लागले
मामा हा ना,
येड्या सारखं काय नाही करायला लागलो.
म्हाताऱ्याला.
मामा हा ना.
हानू
काय हाणा
सासूबाई हे घ्या तुमच्यासाठी आणले.
हो जावाई, हो जावाई, हे तर तुम्ही डुप्लिकेट पॉलिसी करताय.
हा ना, हा हा हा
हाणू का, हाणू का डोक्यात दगडात?
इकडे मला हाना हाना म्हणताय तिकडे.
हा ना.
हा
आव पाहता का?
अरे दगड देता जावाई.
हा ना, तुम्हाला म्हणायलो सासूबाई.
काय हाणा, काय हाणा? हो
होय
हा ना, अहो हा ना.
काय हाना हाना म्हणता? तिच्या हातात तुम्ही दगड देताय, मला हाना हाना म्हणताय.
धरा तुम्ही दगड.
हे तर तुमची डुप्लिकेट पॉलिसी झाली.
हा
अरे तुमचाच लाग होईना हाणायचा. हा ना.
जावाई तुम्ही मला बोलला होता, तुम्ही मला बोलला
हाणा बिण्याचं काय नाही, आधी सांगतोय त्या. हाणा बिण्याचं काय नाही.
काय बोललो
होता, तुम्ही माझ्याकडून, तुम्ही माझ्या पाठीशी या, इकडून या, या इकडून.
मामा? राहू द्या, मी इकडूनच बरा आहे.
जावाई इकडे इकडे थांबायचं, जावई इकडे थांबायचं, तिकडे नाही बरं.
हा इकडूनच बरं आहे, म्हणजे 12 एकर जमीन दिली म्हणजे इकडूनच बरं आहे.
हा तर
अहो हा ना, धरीत नाही मी.
हा काय हाना हाना म्हणता?
हा ना
आता आता म्हणजे कसं हाना म्हणजे मी समजूतदारी घेऊन राहिलो.
सासूबाई तुम्ही हा ना.
जावयाला कामाला लावलं शेतात, म्हणून तुम्हाला एवढा का राग आला?
हो हे काय शोभतं का तुला?
हा
अरे आपला एकुलता एक जावाई,
हा बरोबर आहे, मामाचं बरोबर आहे, मामाचं बरोबर.
एवढा का राग यायला पाहिजे पण तुम्हाला?
एकुलता एक जावाई, गावातले लोक काय म्हणतात याची काही लाज शरम काही आहे की नाही तुला?
हा, राहू दे की, राहू दे. जमीन दिली आहे ना करून, मग काम नको का करायला?
हा काय काम करायचं?
आले मोठे ऊस घेऊन मारायला ते.
अरे तू आता 12 एकराचा मालक आणि काय काम करणार तू?
जवयाला कुठं काम सांगितलं असते का मामी?
हा बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
आणि तुम्हाला आम्ही पोचतोय ते फुकट वे.
नाही, काम तर करावंच लागेल ना सासरे बुवा.
नाही कसं काय काम करावं लागल? अरे बाबा 12 एकराचा मालक. हा हा काय काय? अरे बाबा तू इकडून आ जावई बुवा, मला जरा
नाही नाही, इथंच थांबायचं, अजिबात तिकडं नाही जायचं.
हा सर, जरा हिम्मत द्या मला.
हाना.
हानो नाही
दे इथं दगड. हाणा काय
अयो,
नाही नाही, म्हणजे आणला असतो, पण म्या म्हटलं की आता कसं आहे की थोडं समजूतदारीनं घ्यावं.
हाणा. हा. हम्म. हम्म.
तुमचं कसं झालंय मामा, तुम्ही काय या बाईला हाणू शकत नाही. तुमचा झालाय बायकोचा बैल, हिचं झालंय तुमच्यावर वर्चस्व. तुमची हिंमत नाही मामा, या वयात तर नाहीच. सोडून बोला तुम्ही. सासूबाई तुम्हाला हाणतील पण तुम्ही नाही हाणू शकत. पाहायचं का? पहा मग तुम्ही.
काय पहा पहा म्हणता जावई बापू, हा वावरात मला म्हणत होते मी तुमच्या पाठीशी आहे, आणि घरी आल्यानंतर सासूच्या पाठीशी राहता आणि सासऱ्याला उघडं पाडता, वरून म्हणता दाखवा उघडून. हा हे काय काय चालवलं काय जावई बापू? हा तुम्ही हिंमत राहिला समजून काय राहिलं हो
तुम्ही दोघं पण आहे ना त्याच लायकीचे आहे. जा बघ दोघांनी आता शेतात कामाला.
जावई बापू?
काय
सासूबाई काय म्हणतात ते म्हणा, लागा कामाला,
बरं जा आता कामाला दोघं. हम्म.
काय करता आता मग?
चला आलिया भोगासी.
चला.
दोघंही जा आता कामाला, लागा कामाला, चला
हो
हो, आता खाल्ली ना आम्ही मातीच.
आता.
माती खाली आलिया भोगासी असावे
हा.
असावे सादर.
साधन.
हा.
चला.
चला हा तुम्ही पुढं, आम्ही येतच माग.
जा, चांगलं बरं करा.
चला.
हा काम.
हो करतो आम्ही.
हा. हा.
हे पाहते गाव सारा लईच बाईचा तोर.